सर्वांना नमस्कार. प्रेमासाठी काही पण या कथेचे आधीचे 71 एपिसोड आपण आधीच आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेले आहेत, तर कृपया ते सर्वांनी आधी पाहावे. आणि आपली ही कथा तुम्हा सर्वांना आवडत असेल तर तुमच्या मित्रपरिवारालाही शेअर नक्की करा. मागील भागात अमृतानं विशालला फोन केला होता आणि ती हमसून हमसून रडत होती. आता त्यानं तो फोनवर आवाज ऐकला आणि त्यानं फक्त कारकीच घेतल्या आणि तो घरातून बाहेर पडला. अमृता, खूप त्रास दिला आहेस तुम्हाला, खूप जास्त. त्यानं एक दीर्घ श्वास घेत गाडी स्टार्ट केली आणि तिच्या घराच्या दिशेने भरधाव सोडली. आता पुढे इकडं अमृताला तिचा हुंदका आवरता येत नव्हता आणि सध्या तिला आपण रडतोय हे त्याला दाखवायचं नव्हतं, म्हणून तिनं फोन कट केला आणि स्वतःचं रडणं आटोक्यात आणण्याचा ती प्रयत्न करू लागली. ती जोरजोरात श्वास घेऊन तोंडाने सोडत होती आणि तिच्या डोळ्यात पाणी येऊ नये म्हणून सगळ्या भावना हृदयातच कैद करत होती. तिला पण कळत नव्हतं की तिला इतकं का रडू येत आहे. कदाचित त्याला खरं सांगता येत नव्हतं, आपल्याला त्याची आठवण येते हे दाखवता येत नव्हतं. त्याचं आपल्याला दुर्लक्षित करणं आपल्या हृदयाचे तुकडे करत आहे, आपल्याला तोडत आहे, हेही तिला सांगता येत नव्हतं. आणि म्हणूनच मनाची हतबलता आतल्या आत तिला रडत होती आणि त्यामुळेच त्रास होऊन उगीच हृदय भरून वाहत होतं. मेघना खरंच बोलते, माझा जन्मच रडण्यासाठी झाला आहे. मला बोलता येत नाही आणि म्हणूनच मी रडत बसते. मनातल्या भावना समोरच्याला कधी सांगायला शिकणार आहे मी? जर असंच राहिलं तर आयुष्यभर रडत राहील मी. नाही नाही, मी आज रडणार नाही, नाही रडणार. अमृता मनातच स्वतःला कोसत होती आणि न रडण्याचा निर्धारसुद्धा करत होती. तिनं डोळे बंद करून आता देवाचा धावा सुरू केला. कदाचित मन दुसरीकडे वळल्यावर आपल्या भावना आपण विसरून जाऊ आणि आपलं रडणंसुद्धा, असं तिला वाटत होतं. आता बराच वेळ प्रयत्न केल्यावर शेवटी तिला आपल्या रडण्यावर नियंत्रण करता आलं, पण हृदय मात्र आता दुखत होतं. कदाचित त्यावर भावनांचा ओव्हरलोड झाला, त्यामुळे ती आणि हृदय दोन्ही थकलं होतं. आता तिनं ओलवलेल्या डोळ्यांच्या कडा पुसल्या आणि फोन पाहिला. त्यानं पुन्हा कॉल केला नव्हता आणि तिला खूप वाईट वाटलं, पण कदाचित तो झोपला असेल म्हणून ती उठली आणि अगदी त्याच वेळी तिचा फोन वाजला. तिनं लगेच फोन पाहिला आणि आता स्क्रीनवरचं नाव पाहून अचानक एखाद्या तडफडणाऱ्या प्राण्याला पाणी मिळावं तशी तिची अवस्था झाली. आता तिनं पटकन तिचं नाक तोंड पुसलं आणि त्याचा फोन रिसीव्ह केला. हॅलो. तिचा आवाज किंचित थरथर करत होता. कम आउट, त्याचा आवाज आला आणि तिच्या चेहऱ्यावर गोंधळ जमा झाला. काय? तिनं न समजून विचारलं. बाहेर ये, मी बाहेर आलोय, तो म्हणाला. आणि आता तिला जबरदस्त शॉक बसला. तो आला आहे, तो इथे आला आहे आणि तेही इतक्या रात्री. तिचं मन इतकं आनंदी झालं की तिने सरळ फोन ठेवला आणि तशीच पळत गेटकडे गेली.
गेटची कडी काढून बाहेर आली तर वॉचमन खुर्चीत झोपला होता. तिनं हळूच लोखंडी गेट उघडलं आणि आहे तसं लावून पुन्हा बाहेर आली. समोरच त्याची गाडी उभी होती आणि ती पाहून आता मात्र तिची चाल हळूवार झाली. हृदय मात्र सुपरफास्ट झालं होतं. तिने हळूच दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला तर तो लगेच उघडला. ती खाली वाकून हलकंच सीटवर बसली आणि तिनं त्याच्याकडे पाहिलं. त्यानं सीटवर डोकं टेकवलं होतं आणि त्याचे डोळे बंद होते. त्याला पाहूनच तिचा श्वास किंचित थबकला. आता त्याला पाहून नकळत तिच्या डोळ्यांना सुद्धा तृप्ती मिळाली होती. विशाल जो डोळे बंद करून बसला होता त्याला तिच्या बसण्याची जाणीव झाली तसं त्याच्या हृदयात हालचाल वाढली. त्यानं एक दीर्घश्वास सोडला आणि डोळे उघडून तिच्याकडे पाहिलं. तसं त्याला एकटक पाहणारी ती गडबडली आणि तिनं उगीच स्मित करत मान खाली घातली. बोल, तो म्हणाला. काय? तिनं न समजून विचारलं. इतकं रडायला काय झालं? त्यानं तिच्याकडे बघून विचारलं. मी नाही रडले, तिनं लगेच उत्तर दिलं. तितकं तिने कंट्रोल केलं होतं स्वतःला. फक्त डोळे भिजले होते आणि डोळ्यातल्या शिरा लाल झाल्या होत्या. बाकी ती रडली नव्हतीच. आता तिच्या या उत्तरावर त्याने तिचे ते घारे पण सध्या किंचित लाल झालेले डोळे पाहिले आणि नकारार्थी मान हलवली. त्यानं त्याच्या जवळचा दरवाजा उघडला आणि बाहेर पडला आणि ती गोंधळून गेली. पण दुसऱ्याच मिनिटाला तिच्या जवळचा दरवाजासुद्धा उघडला गेला. बाहेर ये, विशाल किंचित गाडीच्या खिडकीतून खाली झुकून म्हणाला. तसं अमृता आवंढा गिळत बाहेर आली आणि त्याच्यासमोर जाऊन उभी राहिली. त्यानं एकदा शांतपणे तिच्याकडे पाहिलं आणि सरळ पुढे होऊन तिला मिठीत घेतलं. बस. ती स्तब्ध झाली. आपल्या तप्त शरीराला जणू गारवा मिळाल्यासारखं तिला वाटलं. आता तिच्या हृदयात खदखद करणाऱ्या भावना आता डोळ्यांतून बाहेर पडत होत्या. आणि यावेळी तिने सुद्धा त्याला अडवलं नाही. त्याच्या एका मिठीत सगळं काही समरस होऊन गेलं. आता तिने हळूवार त्याच्या पाठीवर हात ठेवून त्याच्या छातीवर डोकं ठेवलं. त्याच्या स्पर्शाने तिचा रोम रोम हर्षित होऊन मनातल्या सगळ्या भावना बाहेर टाकू लागल्या आणि तिनं आता स्वतःला पूर्ण त्याच्या स्वाधीन केलं. त्याला पण ते जाणवलं. तिनं स्वतःला त्याच्या मिठीत झोकून दिलं होतं, म्हणून त्यानं पण त्याची मिठी घट्ट केली. पण तिथे रस्ता होता आणि मधूनच एखादी गाडी प्रकाश टाकत तिथून निघून जात होती. तिच्यावर तो प्रकाश पडू नये म्हणून त्यानं तिला मिठीत लपवून घेतलं आणि गाडीला टेकवलं. त्यामुळे आता ती कोणालाच दिसत नव्हती. बराच वेळ अमृता त्याला घट्ट बिलगून रडत होती. गेल्या 5 दिवसांचा विरह होता तो. तो असाच थोडी मिटणार होता. अमृता, बस झालं, इनफ नाव. त्यानं तिच्या केसांतून प्रेमानं हात फिरवत डोक्यावर किस केला.
पण तिने काही उत्तर दिलं नाही. त्यानं पण मग पुन्हा थोडा वेळ तसंच तिला मिठीत ठेवलं. अमृता प्लीज बस आता. काही वेळानं त्यानं पुन्हा हाक मारली. तसं तिनं त्याच्या पाठीवरचे हात बाजूला केले आणि एक पाऊल मागे होऊ लागली. पण यावेळी त्यानं तिला मागे जाऊ दिलंच नाही. त्यानं तिला पुन्हा ओढून मिठीत घेतलं. तुझं मन कदाचित रिकामं झालं असेल गं, पण माझ्या मनाचं काय? त्यानं हळू आवाजात तिला मिठी घट्ट करत विचारलं आणि ती नक्षिखान शहारून गेली. तिनं अंग अंग चोरून घेतलं आणि चेहरा त्याच्या छातीत लपवला. त्याला आता काय उत्तर द्यायचं ते सुद्धा तिला कळत नव्हतं, पण सगळं हवं हवंसं होतं. त्यानं दूर जाऊ नये असं वाटत होतं तिला. पण त्याच्या त्या मजबूत आणि उबदार मिठीत तिला श्वास वाढून आता धडधड पण ऐकू यायला लागली. अमृता, काय झालं आहे इतकं रडायला? बोल ना. त्यानं एकदा प्रेमानं पुन्हा विचारलं. तिचं रडणं आता थांबलं होतं. मन खरंच रिकामं झाल्याने आता तिला बरं वाटत होतं. पण ती का रडत होती याचं उत्तर मात्र तिला त्याला देणं जमत नव्हतं. बोल ना अमृता, आज अचानक इतक्या रात्री माझी आठवण का आली? त्यानं तिचा चेहरा दूर करून तिच्या गालावर हात ठेवून तिला विचारलं आणि तिनं मान खाली घातली. अगं बोलल्याशिवाय समोरच्याला मनातलं कसं कळणार अमृता? त्यानं पुन्हा प्रश्न केला. यावेळी त्याचा हात तिच्या थंड पडलेल्या कानावर गेला होता आणि आता त्याच्या हाताची गरमी जाणवून तिला गुदगुल्या होऊ लागल्या. तुम्ही फोन नाही केलात, मला वाटलं तुम्ही रागवलात, ती नजर चोरत म्हणाली. फक्त एवढंच कारण होतं आणि तू एवढी रडलीस? त्यानं एक भुवई वर करत तिला विचारलं. नाही, ते तुम्ही माझा डान्स पण बघायला नाही आला. बोलताना तिचा कंठ दाटून आला होता. आता तिच्यासाठी त्याचं तिथे असणं किती महत्त्वाचं होतं हे तिच्या भिजलेल्या शब्दातून जाणवत होतं. पण तुला असं का वाटतं की मी तुला फोन करावा, तुझा डान्स बघायला यावं? त्यानं उलट तिलाच प्रश्न केला आणि तिनं गोंधळून त्याच्याकडे पाहिलं. हा कसला प्रश्न होता तिला कळत नव्हतं. विशाल, तुम्ही माझ्यावर रागावला आहात का? तिनं पुन्हा त्याला विचारलं. अगं अमृता, तुला असं का वाटतं की मी तुझ्यावर रागवलं आहे? त्यानं एक सुस्कारा सोडत तिला विचारलं. यावेळी त्यानं त्याचे हात माघारी घेतले होते. तुम्ही कॉल पण नाही केला आणि आज तुम्ही मला भेटला पण नाही, तिनं उत्तर दिलं. तुझ्याकडे माझं काही काम नव्हतं, त्यानं सरळ सांगितलं. आणि ती म्हणाली, म्हणजे काम असल्याशिवाय तुम्ही मला कॉल नाही का करणार? तुम्ही भेटणार पण नाही का? तिचे शब्द आणि तिचे डोळे दोन्ही अगदी मनापासून त्याला विचारत होते. आज अगदी मुक्तपणे ते बोलत होते. कदाचित विरहाच्या अग्नीत जास्तच होरपळले गेले होते. आणि नेमका हाच तर प्रश्न त्याला सुद्धा तिच्या तोंडून अपेक्षित होता. आता विशाल मनोमन हसला. अच्छा, म्हणजे मी तुला कॉल करायला हवा होता, मी तुला भेटायला हवं होतं.
पण कोणत्या नात्याने अमृता? त्यानं आता हाताची घडी घालून तिला विचारलं आणि ती स्तब्ध झाली. सांग ना, कोणत्या नात्याने? जे नातं नकळत बांधलं गेलं होतं त्या नात्याने का? त्यानं पुन्हा तिला विचारलं. पण ते तर तिने अजून स्वीकारलं नव्हतं. मग त्याला ती काय उत्तर देणार होती ना? अमृता, त्या दिवशी तू मला प्रश्न विचारला होता की मी तुझ्याजवळ का येतो, मी तुझ्या आसपास का असतो, मी तुला सारखं सारखं का भेटतो. आज मी तुला एक प्रश्न विचारतो. फक्त 5 दिवस आपण बोललो नाही, भेटलो नाही, तर असं काय झालं की तू चक्क इतकी रडायला लागलीस? विशालनं तिला विचारलं. आणि आता तिनं पुन्हा खाली मान घातली. अमृता बोल, आता का खाली मान घालून उभी आहेस? त्यानं एक पाऊल पुढे टाकत तिच्या पाठीमागे असणाऱ्या कारवर हात ठेवला आणि तिनं किंचित मान वर करून त्याच्याकडे पाहिलं. यावेळी तो खूप जवळ होता तिच्या आणि नजर खाली करून तिच्याकडेच बघत होता. उत्तर नाहीये का तुझ्याकडे? त्यानं विचारलं. तिनं किंचित मान हलवून नकार दिला. Okay fine, खरंच तुझ्याजवळ जर उत्तर नसेल तर मला वाटतं आपण कामानिमित्त पुन्हा भेटू नये, तो किंचित दुःखी होत म्हणाला आणि तिनं केविलवाण्या नजरेनं त्याच्याकडे पाहिलं. आता तो पुन्हा भेटणार नाही ही कल्पना तिच्यासाठी खूप भयंकर होती. आणि विशाल पुढे म्हणाला, खरंच अमृता, आपण न भेटणं हेच बेटर राहील. आपण जर भेटलोच नाही तर तुझ्यावर सुद्धा कोणी दुष्णे लावणार नाहीत. तुला पण असं अवघडलेपण येणार नाही आणि मला पण स्वतःला सावरायला वेळ भेटेल, कारण मी सध्या तुझ्यात इतका गुंतलो आहे की मी स्वतःला विसरत चाललो आहे. मी तुझ्यावर प्रेम करतोय, पण तुझ्यावर माझ्या प्रेमाची कसलीच जबरदस्ती नाही आहे. तू फ्री आहेस. पण मी असंही नाही राहू शकत गं, कारण तुझ्या डोळ्यात मला माझ्याविषयी भावना दिसतात, पण तू मात्र नको त्या बंधनात स्वतःच्या भावनांना अडकून टाकलं आहे. अमृता, मी तुझ्यावर प्रेम करतोय आणि कायम करत राहीन, पण कधी कधी हे मन खूप जास्त बेचैन होतं गं. मी प्रत्येक वेळी सावरू नाही शकत त्याला. तुला कसं सांगू काय होतं ते, आत्मा असा तडफड करतोय. आता बोलता बोलता त्याचा श्वास किंचित वाढला होता आणि त्याचे शब्द ऐकून तिचा श्वास थांबला होता. थोडा वेळ त्याने अस्वस्थ होऊन केसातून हात फिरवला आणि पुन्हा तिच्याकडे पाहिलं. खरंच अमृता, हेच बेटर राहील. तू जा इथून, नाहीतर एवढ्या रात्री तुला इथे बघून पुन्हा कोणीतरी तुला. तो पुन्हा बोलता बोलता थांबला. त्याचं हृदय भरून आलं होतं, पण आज मनातल्या बऱ्याच भावना तो तिला स्पष्टपणे बोलत होता. तू जा अमृता. तो तिच्यापासून बाजूला झाला आणि गाडीच्या ड्रायव्हिंग सीटकडे जाऊ लागला. आणि आता इकडे अमृता कासावीस झाली.
इतकी बैचेन झाली की तिने पटकन पुढे होऊन जाणाऱ्या विशालचा हात तिने पकडला. विशाल, तिनं त्याला हाक मारली. तसं त्याच्या चेहऱ्यावर आता किंचित आशा उमटली. त्यानं मागे वळून तिच्याकडे पाहिलं. त्याचं असं बोलणं, दुर्लक्ष करणं तिला किती त्रास देत होतं हे तिचे भिजलेले डोळे सगळं काही त्याला सांगत होते. अगदी तिच्या हृदयाचा कप्पा खाली करत होते. पण त्याला तिच्या तोंडून ते सगळं ऐकायचं होतं. आणि आता अमृता म्हणाली, विशाल, तुमचं माझ्या आयुष्यात जे स्थान आहे ते मी शब्दात नाही सांगू शकत. आणि हो, मला तुमची खूप आठवण येत होती. गेले 4 दिवस अगदी 4 वर्षासारखे गेले आहेत. तुम्ही माझा डान्स बघावा, तुम्ही माझी स्तुती करावी एवढीच इच्छा होती माझी. पण आता ती पुढे काही बोलणार, पण बोलता बोलता आता तिचे डोळेच वाहू लागले. तसं तो पुढे झाला आणि त्यानं पुन्हा एकदा तिला मिठीत घेतलं. विशाल, मला खरंच सांगता येत नाही, पण तुम्हाला न भेटता आणि तुमच्याशी न बोलता मला खूप बेचैन वाटतं. आजही तुमच्या आठवणीत मला झोपच लागत नव्हती. अमृता त्याचा शर्ट घट्ट पकडून त्याची छाती आपल्या अश्रूंनी ओली करत होती. आणि इकडं तिच्या तोंडून थोड्या का होईना पण तिच्या मनातल्या भावना ऐकून त्याचे पण डोळे आता पाणवले होते. I am sorry, तुम्ही माझ्यावर इतकं प्रेम करत असताना मी तुम्हाला खूप त्रास देते. पण काय करू विशाल, अजूनही माझं मन पुढे जाण्यासाठी तयार नाही. भीती वाटते, खूप खूप भीती वाटते लग्नाची. पुन्हा आयुष्यात. बोलता बोलता ती पुन्हा थांबली. आता त्याला सगळं कळत होतं तिला काय म्हणायचं आहे ते. तिचा हुंदका, तिचं रडणं सगळं काही कळत होतं. अमृता, अगं शांत हो. तुला लग्न स्वीकारायची कोणतीही जबरदस्ती नाही आहे माझी. हे मी अगोदरसुद्धा तुला सांगितलं आहे. So relax. तुला जसं जगायचं आहे तसं तू जगू शकतेस. आता त्यानं तिच्या डोक्यावर हात ठेवला आणि तिनं नाक वर ओढून डोळे पुसले. लग्नाची जबरदस्ती नाही, मला हे माहिती आहे, पण मला तुम्हाला पण गमवायचं नाही, अमृता अडखळत म्हणाली. आणि तो पुन्हा गालात हसला. अमृता, आपली सध्या परिस्थिती कशी आहे ती माहिती आहे का तुला? अगं तू बोटमध्ये आहेस आणि मी समुद्रात बुडतो आहे. धड तू मला बोटवर पण घेत नाही आणि किनाऱ्यावर पण जाऊ देत नाही. कळतंय ना कशी अवस्था होत असेल माझी? त्यानं तिला विचारलं आणि तिनं गोंधळून मान वर करून त्याच्याकडे पाहिलं. नक्की त्याला काय म्हणायचं आहे ते तिला कळत नव्हतं. अमृता, अगं मला पण मन आहे. त्या दिवशी तू मला जेव्हा विचारलं की मी तुला सारखा सारखा भेटतो का, मी इतका तुझ्याजवळ येतो, तेव्हा वाईट वाटलं मला खूप. जर मी तुला आवडत नसेल तर मला स्वतःला तुझ्यावर थोपवायचं नाही आहे.
आणि मग आता जर माझ्या मनाला मला अडवायचं असेल तर तुला सारखं सारखं भेटणंसुद्धा टाळावं लागेल हे पण माहिती आहे. आणि अगं हे सगळं तुझ्याच खुशीसाठी मी तुला भेटत नव्हतो आणि कॉलसुद्धा करत नव्हतो. विचार केला होता आता केस असेल तेव्हा तुला कॉल करेल, विशाल म्हणाला. आणि हे ऐकून अमृता म्हणाली, तोपर्यंत खरंच मला कॉल न करता राहिला असता तुम्ही? तिनं त्याच्यापासून बाजूला होत विचारलं. यावेळी तिचे ते घारे डोळे सरळ त्याच्या डोळ्यात बघत होते आणि आता तिच्या त्या डोळ्यांशी खोटं बोलणं त्याला शक्यच होत नव्हतं. I don't know, विशालनं खांदे उडवत उत्तर दिलं. तुम्ही माझा डान्स पण पाहिला नाही, ती नाक वर ओढत आणि डोळे पुसत म्हणाली. तिच्या आवाजात भयंकर तक्रार होती. आता पुन्हा त्याला तिचं हसूच आलं. आता डान्स पाहिला हे तर तो तिला सांगणार नव्हताच. आणि तो तिला म्हणाला, तू जेवलीस का? त्यानं विषय बदलला आणि तिनं नकारार्थी मान हलवली. त्यानं आता घड्याळात पाहिलं तर रात्रीचे 3 वाजले होते. चल पहाटेचा नाश्ता करू. त्यानं तिच्यासाठी दरवाजा उघडला. नाही नको, ती लगेच म्हणाली. का? भीती वाटते एवढ्या रात्री माझ्यासोबत पाहून कोणीतरी पुन्हा काहीतरी आरोप करेल म्हणून भीती वाटते का? त्यानं तिच्या डोळ्यात रोखून बघत तिला विचारलं आणि तिने आता नकारार्थी मान हलवली. आता कोणी काही बोललं तरी चालेल मला, मी नाही मनाला लावून घेणार. किमान तुमच्या बाबतीत तरी नाहीच, कारण मला माहिती आहे की मी कशी आहे आणि तुम्ही माझे कोण आहात. अमृता बोलता बोलता बोलून गेली आणि त्याच्या चेहऱ्यावर स्मित पसरलं. आणि मी कोण आहे तुझा? त्यानं लगेच एक भुवई वर करून तिला विचारलं. आता तिच्या तोंडून तो तिचा आहे हे ऐकायला नव्हतं भेटणार, तरी एक भोळी आशा त्याच्या मनात झाली. आणि आता हे ऐकून इकडे अमृता मॅडम गडबडल्या. म्हणजे आपल्यात काही अनैतिक नातं नाही असं म्हणायचं होतं मला. अमृता सारवासारव करत म्हणाली. गुड, म्हणजे ॲक्सेप्ट करूनही ॲक्सेप्ट करायचं नाही असं म्हण ना, तो पुन्हा हसत म्हणाला. आणि तिला आता थोडं ओशाळणच आलं. मला असं म्हणायचं आहे, ती पुन्हा बोलायला लागली आणि तो म्हणाला, it's okay Amruta, I was kidding. I know तुला वेळ हवा आहे, इतक्या लवकर तू या सगळ्यातून बाहेर नाही पडणार. तू ज्यातून गेली आहेस त्यातून बाहेर येण्यासाठी कदाचित तुला थोडा वेळ लागेल, पण तू नक्कीच यातून बाहेर येशील, विशाल म्हणाला. आता आजही तिने स्पष्ट न सांगता सुद्धा त्याला कळलं होतं की तिला त्याला ॲक्सेप्ट करायला वेळ लागणार होता आणि त्याला ते मंजूरसुद्धा होतं. लिव्ह it, गाडीत बस, विशाल म्हणाला. विशाल, आता तुम्ही घरी जाऊन झोपा, उद्या सकाळी तुम्हाला कोर्टात जायचं असेल ना, ती त्याला म्हणाली. अगं उपाशी झोप नाही लागत मला, चल ना, त्यानं तिला आत बसण्याचा इशारा केला.
म्हणजे तो पण उपाशी होता का? तिच्या मनात प्रश्न उठला. पण यावेळी तिनं त्याला विचारलं नाही. सरळ आत जाऊन बसली. आता त्यानं एकदा गेटकडे पाहिलं तर वॉचमन आरामात खुर्चीत झोपला होता. अमृता, मी आलोच, तो खिडकीजवळ खाली वाकून म्हणाला आणि गेटजवळ गेला. आता त्यानं इकडे तिकडे पाहिलं आणि जोरात गेटची चेन वाजवली. तसं वॉचमन खाडकन जागा झाला आणि सैरभैर होऊन इकडे तिकडे बघू लागला. समोर विशालला पाहून लगेच उठला. काय साहेब, काही पाहिजे का? त्यानं गडबडीत त्याला विचारलं. जर ड्युटीमध्ये तुम्हाला झोप येते तर नाईट ड्युटी घेताच कशासाठी? विशालनं त्याच्याकडे रोखून बघत विचारलं. नाही साहेब, ते आत्ताच डोळा लागला, नाहीतर मी जागाच असतो, वॉचमन घाबरून म्हणाला. ते दिसतंय मला. इथे आतमध्ये लोक आहेत आणि ते सगळे निवांत झोपले आहेत, कारण त्यांना तुमच्यावर विश्वास आहे. तुम्ही त्यांचे प्रोटेक्शन करत आहात याच भ्रमात ते आहेत. किमान त्यांच्या तरी विश्वासाला तडा जाऊ देऊ नका, विशाल रागात बोलला. माफ करा साहेब, पुन्हा असं नाही होणार, वॉचमन किविलवाण्या आवाजात म्हणाला. पुन्हा असं करू सुद्धा नका, नाहीतर तुमची कंप्लेंट करायला मला वेळ लागणार नाही, विशाल धमकी देत म्हणाला आणि येऊन गाडीत बसला. काय झालं? तुम्ही त्यांना काय बोलत होता? अमृतानं त्याला घाबरून विचारलं. कारण विशालसोबत बोलताना वॉचमन घाबरला होता हे तिला दिसलं होतं. काही नाही, त्याला त्याचं काम सांगितलं. विशालनं सीट बेल्ट घातला आणि तिच्याकडे पाहिलं. अमृता, तुझे केस ते खूप विस्कटले आहेत, त्यांना वेणीतून मोकळं कर, तो गाडी स्टार्ट करत तिला म्हणाला. आणि तिने ओशाळून वेणी काढली. आता सकाळी घातलेली वेणी होती ती, इतक्या वेळात तर केस बाहेर येणार होतेच ना. तिने ते केस मोकळे सोडून झाडले आणि आता पुन्हा एकत्र करून वेणी घालणार तोच. असू दे त्यांना मोकळेच, विशाल म्हणाला. तिने तसेच त्यांना मोकळे सोडून दोन्ही बाजूने पुढे घेतले आणि सीटवर डोकं ठेवलं. आज तिला एकदम मोकळं वाटत होतं. मन मोकळं होतंच, आता केससुद्धा मोकळे झाले होते. आणि त्यानं गाडीतला FM सुरू केला आणि त्यावर एक सुंदर गाणं लागलं.
प्यार हुआ इकरार हुआ है, प्यार से फिर क्यों डरता है दिल। प्यार हुआ इकरार हुआ है, प्यार से फिर क्यों डरता है दिल। प्यार हुआ इकरार हुआ है, प्यार फिर क्यों डरता है दिल।
आता अमृतानं गाणं ऐकता ऐकताच डोळे मिटले. थोड्या वेळात विशालनं एका छोट्या हॉटेलसमोर गाडी थांबवली. अमृता त्यानं सीटबेल्ट काढत तिला हाक मारली आणि तिच्याकडे पाहिलं तर तिचे डोळे बंद होते. कदाचित ती झोपली होती. आणि तो गालात हसला. त्यानं एक हात तिच्या सीटवर ठेवला आणि तो तिच्याकडे झुकला. तिचा चेहरा आता खूप जवळ होता त्याच्या. तिच्या दाट मिटलेल्या भुवया कोरीव आणि आकर्षक दिसत होत्या. तिचे गुलाबी ओठ आणि नितळ गोरी त्वचा झोपेतसुद्धा खूप सुंदर भासत होती ती. तो आणखी थोडे पुढे झाला आणि आता तिचे हळुवार होणारे श्वास त्याला जाणवू लागले. त्याची धडधड वाढली. त्याने डोळे मिटले आणि अलगद तिच्या गालावर ओठ टेकवले. तिचा स्पर्श जणू शरीरभर गूज बम्स उठवून गेला. तिने चेहऱ्यावर लावलेला पावडरचा सुगंध त्याच्या नाकात दरवळला तसे त्याने डोळे उघडले. ती अजूनही झोपलेली होती, पण चेहऱ्यावर एक मंद स्मित होतं. त्यानं तिचे किंचित इकडे तिकडे झालेले केस व्यवस्थित केले आणि पुन्हा स्वतःच्या जागेवर येऊन बसला. Good night. तिच्याकडे बघत बघतच त्याने पण सीटवर डोकं टेकवलं. यावेळी त्याच्या चेहऱ्यावर मंदस्मित आणि समाधान होतं. तर भेटूया पुढच्या भागात. आज स्टोरीत बाकी कोणाला जास्त घेतलं नाही, फक्त दोघेच होते आणि म्हणून हा दोघांचा स्पेशल एपिसोड होता. बाकी पार्ट कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, नवीन कोणी असेल तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा. धन्यवाद.